सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी शेतमजुरांसाठी आपले जीवन वेचणारे माजी आमदार लोकनेते स्वर्गीय भैय्यासाहेब ठाकूर यांची जयंती तसेच स्वर्गीय कुमार साहेब ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंगळवारी तारीख अठ्ठावीस रोजी आयोजित रक्तदान शिबिरात अवघ्या काही तासातच दोनशे सत्तर पेक्षा अधिक युनिट रक्ताचे संकलन झाले. विशेष म्हणजे भैय्यासाहेबांच्या कन्या महाराष्ट्राच्या माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर तसेच आकांक्षा ठाकूर यांनी सुद्धा रक्तदान करीत स्वर्गीय भैय्यासाहेबांना आदरांजली वाहिली. लोकनेते स्वर्गीय भैय्यासाहेब ठाकूर यांच्या या जयंती दिनाचे औचित्य साधून श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी तसेच ॲडव्होकेट यशोमती ठाकूर मित्र मंडळाच्या वतीने भैय्यासाहेब ठाकूर यांचे समाधीस्थळ शिंदी पांडी पंचधारा मोझरी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे सकाळी नऊला रक्तदान शिबिर सुरू झाल्यानंतर काही तासातच दोनशे सत्तर युवकांनी रक्तदान करीत भैय्यासाहेबांना आदरांजली दिली. शहर तसेच जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये रक्ताची गरज निर्माण झाली असून रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशाने ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या सूचनेनुसार पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. खासदार बळवंत वानखेडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब हिंगणीकर, माजी सभापती जयंतराव देशमुख, श्रीकांत बोंडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिराला भेट देत रक्तदात्यांचा उत्साह वाढवला. तसेच लोकनेते भैय्यासाहेब ठाकूर यांना आदरांजली वाहिली. या रक्तदानाच्या या महाकुंभात जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक सहभागी झाले होते. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.